लवकर उठली, स्वयंपाक, धुणं, भांडी सगळं आवरलं काम. पण आता जायचं म्हणलं मोबाईल आणायला का नवऱ्याला लगेचच कुणकुण लागली का नवरा लगेचच गाडी माझ्या कुटीची जाऊन चाकर निकळून नट ढिली करून आणि शेड मजीत बसल्या या. तुम्हाला काय वाटतं, गाडीचे चाकर निकळवली, ही केलं म्हणजे ही पैसा आपल्यालाच देते, ही काय आता गाडी आणायला जात नाही. इतक्यांदा तुम्ही कधी म्हणला नाही तुझ्यासाठी काहीतरी करा. पंधरा हजाराचा काय डाग येणार आहे मला व? सोनं किती मागलं या, असं काय म्हणताय का मी स्वतः पदरनं तुला करतो म्हणताय का? आणि लोक म्हणते ती बायकांमुळं घर फुटतं, बराबर आहे. बायकांमुळं घर फुटतं का तर बायकात बायका भांडणं करते त्या, आणि इकडे हिनं असं केलं आणि तिनं तसं केलं म्हणून सांगते ती. पण असं नाही, इथं आम्ही चांगलं राहतोय, मिळून मिसळून कामं करतोय, एकीमेकीसाठी करतोय, एकीमेकीला जीव लावतोय, तर आमच्या नवऱ्यांच्या पोटात दुखायला लागले इथं. इथं उलट आहे हा. आणि अजून वरनं काय म्हणायचं, त्या बाईनं घर फोडलं, माझ्या भावाला फुलवलं. तुमचा भाव काय शान खात होता का माती खात होता फुलवायला? स्वतःचा काय मेंदू नाही. सगळ्या घरापेक्षा शिक्षण जास्त झालं की तुमच्या भावाचं, का ते जास्त शिकलेल्याला मेंदू दिला नाही देवानं? तिचं ऐकून शाना देवा तुमच्या भावानं तुमच्या संग भांडणं केली, वेगळं राहिला. मग आता तुमच्या भावाला लय माया आली, प्रेम उतू चाललंय, तर मग आता का बरं एकत्र येईना? आता काय एकत्र येईना भाऊ? उगं बोलायचं म्हणून तोंडाची हवा घालवू नका. आणि तुम्ही गाडीचं किती बी घोटाळा करा, काय बी करा, काय नट ढिली केली असते रे पाण्यानं, त्याची नट काय निघण्याजोगी तुम्ही काय मेकॅनिकल आहे इथं तुम्हाला नक नट काढायला आणि चाकं निकळा यायला. बघितलं मी ते पानं, चिंबूरचं पानं घेऊन शाना नट काढते ते. चिंबूरची नट कसली असली, गाडीची नट एवढी एवढी असते ती. तुम्ही काय बी करा, अहो तुम्ही शान असाल, तुम्ही अति शान असाल, मी थोडं तर शान असेल का नसेल? जाऊन मी कुठलं कुठं हाय नट, कुठलं निकळलंय, कुठलं कुठं बसतोय चेक करून मी बसवेल की. आला आजचा माझा घोटाळा केला म्हणून तुम्हाला आनंद मिळायला लागला जीवाला वे. आजचा घोटाळा केला, आज ही जायची होती लवकर आवरून शाना, आठ वाजस तर उठत नाही ना, आज पाटाची उठली म्हणताय. कधी आठ वाजस तर झोपली व? आठ वाजस तर झोपती आणि नऊला तर तुमची पोरगी शाळेला जाते, मग कधी डबा करते आठ वाजता उठून शाना? आ का उगं तोंडात येईल ती फेकायचं, उगं काय बी कुठं बी काय बी बराळायचं. मी गाडीपाशी हा आता दार लावून शाना घरात बोलतीये ही, हा लावलंय मी आत्ता सुद्धा मी दार लावलंय. पण आता दार लावण्याचं कारण काय आहे? गाडीपाशीच बसले ते, मका तोडायला माणसं आले ती, मका इकली ती, आणि मकाचं पैसे आलेला आता ते तुम्हालाच घेणार आहे की तुम्ही घ्या ते तुमच्या नावावर टाका, कुणाच्या नावावर टाकायचं त्याच्या टाका तुम्हाला. आता मका तोडाय मोरगा असायला त्या माणसांनी मका घेतले, मका तोडायला माणसं पाच सहा गडी यायला ते, आणि ती मालक ज्यानं मका घेतली ती गप्पा मारत बसलंय तिथं, म्हणून मी त्यांच्यापाशी जाई नाही, नाही त्यांना चांगला जा विचारला असता.
आणि तुला जा माहेरलाच कायमची ही करण. माहेरला जा म्हणजे माहेरला जायला लगीन करून आली काय? अहो तुम्ही हाकलून दिलं तरी मी जात नसती, कळलं का? ईर्षीनं मी राहणार. ह्याच्या मागं मी शान खाल्लं, माती खाल्ली ना, ती माझं चुकलं. तुम्ही मला जेवढं जा जा म्हणचाल ना त्याच्या ईर्षीनं मी इथं राहून राहून करून खाऊन दाखवणार, कळलं का? मला भ्या घाल नका तुम्ही. तुला माहेरलाच पाठवतून, तुला अमकच करतून, एका झपाट्यातच पाडतून. नाही नाही ते शब्द घाण घाण वापरताय तुम्ही. जरा तरी तुमच्या जिभेला आळा आहे का? हम्म कसं काय मनाला येईल ते तुम्ही बोला, काय बी करा. कसा मोबाईल घेते बघतोच म्हणताय. अहो मी एकदा बोलली ना ती करून दाखवणारच आहे. पण असं काय म्हणताय का बायको बोलली तर जाऊ द्या आता, मरू द्या, घेऊ लागूया काय कमी जास्तीला, एवढ्याचा घेऊ तेवढ्याचा घेऊ, असं करू तसं करू. ही राहिलं बायकोच्या शब्दाला किंमत नाही ना, बायकोच्या शब्दाला किंमत नाही. बायको म्हणते ना घ्यायचंय, मुद्दाम तिला आडवं चालायचं. आणि म्या मात्र प्रत्येक गोष्टीत ह्यांची साथ द्यायची. काय करायचं? साथ द्यायची प्रत्येक गोष्टीत. वैरण मग मग मी बी मागं म्हणलं होतं आपल्या म्हशीपुरती इथली वैरण तोडून घालूया आपण, म्हैस त्यांच्यात लावायला बी नका, काहीच नका, म्हैस त्यांना वैरण बी देऊ नका. मग तेव्हा का बरं माझं ऐकलं नाही? राहू दे आपली जनावर आहे ती खाऊ दे, आणू आणू कवळं इथं टाकलं की. आ कष्ट फुकाटचं आहे वी, माझ्याकडून कष्ट करून घेता ते फुकाटचं कष्ट आहे, है की नाही? आणि पैसा आता ही ही पैसा महत्वाचा आहे इथं. काय बोलताय काय करताय तुमचं तुम्हाला सोपतंय का बघा तुमचं तुम्ही. बरे आज तुम्ही नाही जाऊ दिलं तर मी उद्या जाणारच आहे. कसं जाईल मी उद्या? इष्टीनं जाईल, गावापर्यंत चालत जाईल आम्ही, तिथनं पुन्हा नऊच्या गाडीनं जाईल, पुन्हा तीन वाजता गाडी येते माघारी, त्या गाडीनं येईल आम्ही. हा तुम्ही तुम्हाला काय वाटतं गाडीतलं मला समजतंय, हिला काय एवढी गाडी जमत नाही, घाबरते ही गाडीला, नवी नवी होती तर जाऊ शकत होती येऊ शकत होती, आता जरा घाबरायला लागली असं वाटतंय का तुम्हाला? आणि ही आता निकळवलं आणि मोरं गेली तरी पडल कुठं तर चाकं निकळून, असलं भ्या घातल्यावर ही जाणारच नाही. अहो पर्याय देवानं भरपूर दिल्या ते समोर. तुम्हाला काय वाटतं तेवढा एक पर्याय हे जा हे केला म्हणजे ही पुन्हा जाणारच नाही. ती म्हणते ती का नाही, ती मला शब्द नाही वापरायचा इथं, ती बायला ह्याचं भ्या म्हणते ती, तसं मला भ्या घालते या. मला तुम्ही भ्या घालू नका, काय करू नका, माझं मला चांगलं वाईट कळतंय. काय आहे अनुआ का दरवाजा आणते?
माझी मला कळतंय चांगलं किती वाईट किती, कोण चांगलं कोण वाईट, सगळं मला कळतं या. अहो तुमच्यासाठी मी जीव वाळून टाकला. हा तुम्हाला कोण आलं नडाय का मी मध्ये गेली आणि तुम्ही बायकोच्या शब्दाला किंमत देत नाही. हा आज पत्र तर लय म्हणतात बायको माझी लक्ष्मी हाय हे हाय, आणि भाव माझ्या काळजाचा तुकडा आहे वे तुमचा. शेवटी माझा रक्ताचा भाव आहे. भाव माझा किती जर केलं तर माझी मलाच होणार. अव तुम्ही जेवढी तुमच्या भावाची माया करता ना त्याच्या एवढी सुद्धा तुमच्या भावाला तुमची माया येत नाही. तुम्हीच मोकळी माया लावा हे करा, पण तुमच्या भावाला काडीची सुद्धा तुमची किंमत नाही. किंमत नाही ती नाही, माया सुद्धा नाही. तुम्ही मोहरं गेला का महाग तुमची निंदा करत बसतो भाऊ. तुम्ही कशाला त्या भावाविषयी चांगलं गुणगान गाता आणि गुराळा गाता आमच्यापाशी? आम्हाला माहीत आहे तुमचा भाव कसा आहे. नुस ती म्हणते ती का नाही दगडाला सुद्धा पाजर फुटल, पण ह्या भाऊजीला आमच्या पाजर फुटणार नाही. ती मधी मधी घर बांधाय चालू होतं हे होतं नुसतं मोकळं तात्या आता कसं करायचं आणि मग मला वायलट होतो का म्हणून रडायचं नाटक करायचं. ते नाटक बरोबर आता आमच्या ध्यानात यायला लागले. आमच्या म्हणजे माझ्या यायला लागले ध्यानात. नवरा नवरा घटक नवरा काय म्हणते का नाही, दोन तोंडी मांडूळ आहे. नवरा घटक पुरता म्हणतो भावाला माझी माया नाही, ह्या नाही त्या नाही. शेवटी भावा भावाचीच वड भावाचीच वड सारखी कळून ती नाही वळल्यासारखं कळ करते तर का बरं तसं करते तर मला माहीत नाही. सगळं कळतं सगळं हे होतं पण मुदाम ना कळल्यासारखं करते तर. आ पैशाला सुकवू नको. मग तुम्ही काय केलं? तुम्ही त्यांच्या पुरीच्या नावावर पैसे टाकलेच की, टाकलं का नाही तुम्ही पैसे पुरीच्या नावावर? आ बाप असून त्यांनी कधी जाऊन काय खातं खोललं पुरीचं का काय केलं? आ यांनी काय केलं, भावाचं आधार कार्ड नेलं, तिथं बापाचं लागतंय वाटतं जोडायला. भावाचं आधार कार्ड नेलं, पुरीचं नेलं, पोस्टात खातं खोललं आणि सुकन्या योजनेचं तसलं फॉर्म भरून पैसे पदरचं पैसे तिच्या खात्यावर टाकलं. मग मी काय म्हणली का तुम्हाला? म्हणली का मी तुम्हाला काय चांगलं काम करताय कर नका? मग आता मी करते तर तुमच्या का पोटात दुखतं या? तुम्हाला ती नको आहे, बरोबर आहे. तुम्हाला भाऊजई नको आहे, फक्त भाऊ आणि भावाची पोरं पाहिजे ती. का व? आ बाया म्हणजे काय कुठनं कचरा कुंडीत आणून इथं घरात ठेवलेलं आहे ते काय? त्यांना काय किंमत नाही, काडीची किंमत नाही बायकासनी. त्यांनी काम करायचं नुसतं कष्ट. हा तुला कर काय बी करायचं असलं तर मी पद पैसे देतो अजून तुला वाटल्यास.
नाही नाही, पैसे देतो नाही म्हणला बहुतेक तुम्ही. तुला काय करायचं असलं तेवढ्या पैशाचं कर म्हणला वाटतं. पैसे देतो नाही म्हणला तुम्ही. पैसे देतो कशाला म्हणताय? हाहीच पैसे घ्यायचं पडले तर तुम्हाला माझ्याकडनं, आणि पैसे कशाला देताय तेव्हा तुम्ही? ती म्हणते ती का नाही, मी मस्त ही केलं, आपली माणसं आपली माणसं आणि आपल्या माणसासाठी लय केलं नवऱ्यासाठी, पण नवऱ्याला बायकोची किंमत नाही, बायकोच्या शब्दाची किंमत नाही, काय नाही. नवऱ्याला कसं वाटतं, कायम स्वरूपी बायकोनं आपलंच ऐकलं पाहिजे.